बीडच्या राजकारणात पुन्हा एकदा वादळ उठलंय आणि या वादळाचं केंद्रबिंदू आहेत पंकजा मुंडे आणि आमदार सुरेश धस. दीर्घ शांततेनंतर पंकजा मुंडे यांनी आष्टी आणि केज मतदारसंघात लक्ष केंद्रित करणार असल्याचं सांगताच सगळ्या राजकीय गणितांची दिशा बदललेली आहे. कारण हे फक्त विकासाचं आश्वासन नाही, तर जुन्या वैराला नवं रूप देण्याचं संकेत आहे, असं राजकीय जाणकारांचं म्हणणं आहे. पंकजा मुंडे आणि सुरेश धस यांचं समीकरण हे बीड जिल्ह्याच्या राजकारणात नेहमीच वादग्रस्त राहिलंय. विधानसभा निवडणुकीत धस यांनी केलेले आरोप, पंकजांनी दिलेल्या प्रतिक्रिया आणि त्यानंतरचा दीर्घ मौन काळ या सगळ्यांचा शेवट आता नव्या रिंगणानं होणार आहे असं दिसतंय. दीपावलीच्या स्नेहमिलनात केलेलं वक्तव्य हे केवळ सणाचं भाषण नव्हतं, तर बीडच्या राजकारणात नव्या वादळाची चाहूल होती. पुढचं राजकारण आता याच रिंगणाभोवती फिरणार असं स्पष्टपणे दिसतंय. नेमकं ते कसं, तेच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. बीडच्या राजकीय नकाशावर मुंडे घराणं म्हणजे अजूनही सर्वाधिक चर्चेत असलेलं नाव. गोपीनाथराव मुंडे यांच्या निधनानंतर त्यांच्या वारशावर पंकजा मुंडे आणि Pritam Munde या दोघी बहिणींची राजकीय यात्रा चालू आहे. मात्र या प्रवासात आता नव्या रिंगणाची सुरुवात झाल्याचं संकेत मिळत आहे. दीपावलीच्या स्नेहमिलन कार्यक्रमात पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांनी केलेलं वक्तव्य, आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूकमध्ये मी केज आणि आष्टी मतदारसंघात जास्त लक्ष देणार आहे, हे साधं विधान नव्हतं. हे विधान बीडच्या राजकारणातील पॉलिटिकल ॲक्टिव्हेशनचं संकेत देणारं ठरलं आहे. कारण आष्टी म्हणजेच आमदार सुरेश धस यांचा गड आणि पंकजा मुंडे यांचं लक्ष याच भागाकडे वळणं म्हणजे या दोघांमधील जुनी अस्वस्थता पुन्हा जागी होणं असं समीकरण दिसत आहे. विधानसभा निवडणुकीत आमदार सुरेश धस यांनी स्पष्ट शब्दात आरोप केला होता की मला हरवण्यासाठी बीडमधील मोठे नेते प्रयत्न करत होते. धस यांच्या या विधानात मोठे नेते म्हणजे कोण यावर बोट दाखवण्याची गरज नव्हती. सगळ्यांनाच ते पंकजा मुंडेकडे निर्देश असल्याचं जाणवत होतं. त्यांनी पुढे म्हटलं होतं की भाजपचे बंडखोर उमेदवार भीमराव धोंडे यांना पंकजा मुंडे यांनीच पाठिंबा दिला. त्या काळात पंकजा मुंडे यांच्या काही भाषणांमधून देखील धस यांच्याविषयी नाराजी झळकत होती. त्यामुळे दोघांमध्ये संवाद तुटला आणि बीडचं राजकारण दोन गटात विभागलं गेलं. आता पंकजा मुंडे यांचं आष्टी आणि केजकडे वळलेलं लक्ष म्हणजे या जुन्या राजकीय रणभूमीवर पुन्हा लढाईची तयारी असं चित्र दिसून येत आहे. पंकजा मुंडे यांनी सुरुवातीलाच आजचा कार्यक्रम हा राजकीय नाही असं सांगून भाषणाला सुरुवात केली होती. मात्र त्यानंतरच्या प्रत्येक वाक्यात राजकारण दडलेलं होतं. त्यांनी स्पष्ट सांगितलं की केज आणि आष्टी मतदारसंघात मी अधिक लक्ष देणार आणि Pritam Munde माजलगाव आणि गेवराई मतदारसंघात जास्त लक्ष देणार आहेत. हे विधान ऐकताच राजकीय वर्तुळात कुजबूज सुरू झाली.
कारण पंकजा मुंडे यांनी आष्टीचं नाव घेतलं म्हणजे थेट धस यांच्या क्षेत्रात प्रवेश करण्याची घोषणा केली. या कार्यक्रमातील आणखीन एक मोठं संकेतपूर्ण विधान म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची जबाबदारी मी Pritam Munde यांच्याकडे सोपवणार आहे. लोकसभा निवडणुकीत तिकीट न मिळाल्यानंतर Pritam Munde काहीशा राजकारणापासून दूर केल्या होत्या, पण आता त्यांच्या पुनरागमनाचा स्पष्ट संकेत Pankaja Munde यांनी दिलाय. म्हणजेच बीडमध्ये एकीकडे Pankaja Munde जिल्ह्याच्या दक्षिण भागात म्हणजेच केज किंवा आष्टीकडे लक्ष केंद्रित करतील, तर Pritam Munde माजलगाव आणि गेवराईकडे लक्ष देतील. हे विभाजन म्हणजे एक प्रकारे मुंडे घराण्याचा नवा राजकीय पुनर्विचार असल्याचं दिसून येत आहे. लोकसभा निवडणुकीत Pankaja Munde यांना पराभवाचा सामना करावा लागला होता. त्यावेळी जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचा थेट परिणाम बीडच्या मतदारसंघावर झाला होता. ओबीसी बहुल असलेल्या केज मतदारसंघातून त्यांना अपेक्षित मतं मिळाली नाहीत. या पराभवानंतर Pankaja Munde यांनी आत्मचिंतन केलं आणि आता पुन्हा मतदारसंघाच्या मुळात शिरून त्यांनी जमिनीवरील राजकारण करण्याची तयारी सुरू केलेली आहे. याच पार्श्वभूमीवर त्यांचं वक्तव्य, मी केज मतदारसंघात पुन्हा लक्ष देणार आहे, हे विधान केवळ विधान नसून पुढील निवडणुकीच्या रणनीतीचा आखाडा आहे. पराभवानंतर Pankaja Munde यांच्यावर बजरंग सोनवणे यांनी शेतकऱ्यांचा आवाज न ऐकणारी नेत्या अशी टीका केली होती. मात्र बीड अहिल्यानगर रेल्वे उद्घाटन कार्यक्रमात Pankaja Munde यांनी सोनवणे यांचं कौतुक करून सगळ्यांना आश्चर्यचकित केलं होतं. हे कौतुक म्हणजे मी आता मतदारसंघातील सगळ्या घटकांना एकत्र आणणार आहे, हा अप्रत्यक्ष संदेश होता. म्हणजेच Pankaja Munde या आता थेट आघाडी न घेता सॉफ्ट पॉलिटिकलच्या माध्यमातून आपलं क्षेत्र पुन्हा मजबूत करण्याचा प्रयत्न करत आहे. आता बीड जिल्ह्यातील राजकारणाचा फोकस पुन्हा एकदा आष्टी आणि केजच्या दिशेने गेलेला पाहायला मिळतोय. आमदार सुरेश धस हे स्थानिक पातळीवर आपला गड टिकून ठेवण्यात कुशल आहेत, तर दुसरीकडे Pankaja Munde यांचा प्रयत्न हा जिल्ह्यातील राजकीय नियंत्रण परत मिळवण्याचा आहे. या दोन नेत्यांमधील राजकीय टक्कर आगामी विधानसभा आणि स्थानिक स्वराज्य निवडणुकांमध्ये दिसून येणार आहे, हे मात्र नक्की. कारण राजकीय जाणकारांचं म्हणणं आहे की Pankaja Munde यांची मत सध्याची जी स्थिती किंवा हालचाल आहे ही थेट धस यांच्या भोवती रिंगण आखण्यासारखीच आहे. Pankaja Munde यांनी कार्यक्रमात म्हटलं की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत युतीमध्ये एकत्र काम करायचं झालं तर Pritam Munde यांच्यासोबत काम करा, अन्यथा आमचे मार्ग मोकळे असतील. हे विधान स्पष्टपणे दर्शवतं की मुंडे भगिनी आता आपल्या राजकीय निर्णयांमध्ये अधिक स्वायत्तता दाखवणार आहेत. म्हणजेच बीडमध्ये भाजपच्या आतल्या संघर्षाची नवी पायरी आता सुरू झालेली आहे असं म्हणायला शंका नाही. Pankaja Munde यांचं केज आष्टी फोकस ही केवळ विकासाचं किंवा संघटनात्मक कामाचं कारण नाही. हे विधान म्हणजे बीडच्या राजकारणातील नव्या समीकरणाची सुरुवात आहे. सुरेश धस आणि Pankaja Munde यांच्यातील जुनी वैरभावना आता नव्या रूपामध्ये पुन्हा समोर येत आहे. एकीकडे Pritam Munde यांचं पुनर्वसन तर दुसरीकडे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची तयारी. या दोन्ही गोष्टींचं नियोजन हे मुंडे कुटुंबांच्या पुनर्स्थापनेचं अभियान असल्याचं जाणकारांचं मत आहे. बीड जिल्ह्याचं राजकारण आता पुन्हा तापणार आहे आणि या तापमानाचा केंद्रबिंदू एकच, सुरेश धस यांच्या भोवती आखलेलं पंकजा मुंडेंचं नवं राजकीय रिंगण. बाकी तुम्हाला या संदर्भात काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.
या ॲलर्जीचा फार त्रास होतो हो. रोजची सर्दी, शिंका, डोळ्यांची जळजळ, नाकातून पाणी. काहीतरी उपाय सांगा हो.
डॉक्टर चाटेच होमोपॅथी क्लिनिक, लगेच भेट, उपचार सुरू कर, महिन्याभरात फरक पडेल. सत्य आहे.
संपर्क nine five nine five seven two seven one zero seven.